हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to our channel Aboli's Fashion Work. तर आज आपण एकदम साजिरा असा साज शृंगार इथे बघणार आहोत. आपल्या साडीवर किंवा आपल्या ड्रेसवर एकदम वॉटरप्रूफ असेल असा आणि अतिशय सोप्या स्टेप्समध्ये मराठीमध्ये आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर तुम्ही आजपर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असेच बरेच ट्युटोरियल्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि यासाठी मी जे कोणते products वापरलेले आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता लास्टपर्यंत जरूर बघा. So let's get started. तर सगळ्यात पहिली जी आपली स्किन आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे फेस वॉशने आणि त्यानंतर इथे आपल्याला प्रायमर लावायचा आहे. सगळ्यात बेसिक स्टेप असते face wash, after in primer. आणि प्रायमरसुद्धा इथे मी मिलाचा वापरलेला आहे. तुम्ही जर अतिशय चांगल्या प्रोडक्ट्समध्ये जर यूज करणार असाल तर रेनेचा तुम्ही प्रायमर यूज करू शकता. त्यानंतर कन्सिलर जे आहे ते मी वुमनियाचं यूज केलेलं आहे. बेस्ट कन्सिलर आहे हे. तुम्हाला लोकल जे आपले स्टोअर्स असतात तिथे तुम्हाला हे कन्सिलर मिळून जाईल. आता हे आपल्याला डॅब डॅब करून लावायचं आहे, जास्त तुम्ही हे नाही करू नका. जिथे तुमचा ब्लॅक एरिया आहे, म्हणजे थोडा नाकावर असतो, थोडा आपल्या पापण्यांवर, थोडा ओठांच्या बाजूला, थोडा वरच्या अपर लिपच्या वरती, तर आणि परत आपल्या का डोळ्याच्या खाली, अशा जिथे तिथे तुम्हाला थोडे डार्क स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही याने कन्सिलरने हाईड करू शकता. तर अशा प्रकारे हाईड केल्यानंतर थोडा वेळ आपल्याला थांब. आता थर्ड स्टेप आहे आहे ती सनस्क्रीनची. इथे मी यूज केलेल्या मिनिमॅलिस्टचं sunscreen S P F fifty आहे आणि हे मला फ्रीमध्ये मिळ ॲक्च्युली मला नाही, <laughs> माझ्या भावाला फ्रीमध्ये मिळालं होतं, तर त्याने मला दिलं. सो मला पण हे फ्रीमध्येच मिळालेलं आहे आणि ह्याचं ओपनिंग मी जस्ट करत आहे. बेस्ट सनस्क्रीन आहे. तुम्ही जर कोणतं यूज करत असाल तर आजपर्यंत जितके मी सनस्क्रीन यूज केलेले आहेत त्यात हे आपल्याला अतिशय शायनी लुक देतं आणि बेस्ट आहे. आता फोर्थ स्टेप आहे ती म्हणजे आपलं जे फाउंडेशन आहे ते. आता इथे मी Mamaearthचं फाउंडेशन यूज केलेलं आहे. याची जी शेड आहे ती मी तुम्हाला सांगेन. तर हे आपल्याला सनस्क्रीनमध्ये मिक्स करायचं आहे. फक्त एकच पंप आपल्याला इथे हा यूज करायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे आपल्याला डिरेक्टली आपल्या स्क्रीनवर अप्लाय करायचं आहे. पण समजा जर तुमची फाउंडेशनची जी शेड आहे ती चुकली असेल तर झुडिओमध्ये जे आपल्याला हे ग्लो अप मिळतं, जे टिंट फाउंडेशन टिंट, ते थोडंसं डार्क कलरचं घेऊन आपल्याला थोडंसं त्यात ॲड करायचं आहे. आणि जिथे आपण कन्सिलर लावलेलं नाही आहे त्या एरियामध्ये आपल्याला हे सनस्क्रीन प्लस फाउंडेशन हे आपल्याला इथे यूज करायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या चेहऱ्याला, मानेला आपल्याला लावायचं आहे आणि हे सुकेपर्यंत आपल्याला लिप टिंट वापरायचं आहे. लिप टिंट याच्यासाठी की आपले जे लिप आहेत ते व्यवस्थित शेडने दिसावेत किंवा चांगले मॉइश्चराईज झाले पाहिजेत. ही आपली होती पाचवी शेप.
पाचवी स्टेप. तर आता यानंतर जे आपण फाउंडेशन लावलेलं आहे ते सुकलेलं आहे. तुम्ही यासाठी पाच मिनटं थांबू शकता आणि एक मेकअप ब्रश आपल्याला चांगल्या क्वालिटीचा इथे यूज करायचा आहे. आता सहावी स्टेप आहे, इथे मी कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे Mamaearthचं. याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर इथे जो स्पॉन्ज येतो त्याच्याऐवजी आपल्याला या ब्रशने आपल्याला पूर्ण कॉम्पॅक्ट पावडर लावायची आहे, ती अतिशय चांगली बसते. त्यानंतर सातवी स्टेप म्हणजे तुमचे आयब्रोज जे आहे ते फिलअप करून घ्यायचे आहेत आणि आता थोडासा स्मोकी इफेक्ट यायला जे आपल्याकडे स्मजचं काजळ असतं, जे स्मज होतं असं काजळ आपल्याला घ्यायचं आहे आणि ते आपल्या कड्यांवर लावून आपल्याला ते थोडं स्मज करायचं आहे. ही झाली आपली आठवी स्टेप. आता यानंतर आपल्याला हायलायटर घ्यायचं आहे आणि जिथे आपण काजळ स्मज केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला हायलायटर लावायचं आहे. याने काय होतं, थोडासा आपल्याला स्मोकी इफेक्ट येतो. तुम्ही डार्कमध्ये पण करू शकता, पण मी जास्त डार्क नाही केलेलं कारण मला नाही आवडत, तर मी सॉफ्टमध्ये स्मोकी केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दुसरा डोळासुद्धा करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही यातला डिफरन्स बघू शकता की जो मी इथं स्मोकी इफेक्ट दिलेला आहे तो कसा दिसतोय आणि दुसरा माझा डोळा कसा दिसतोय. हे बघा. आता जो पूर्ण इथं दोन्ही डोळ्यांचा मेकअप केलेला आहे तो बघितलात तुम्ही. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं मी डॅझलरचं मस्कारा यूज केलेला आहे, पण डॅझलरचा करू नका, हा वॉटरप्रूफ नाही आहे, हा लगेचच फिसकटतो. आता आपल्याला पाच मिनटं थांबायचं आहे. मस्कारा लावल्यानंतर आता पुढची मी स्टेप सांगते, नववी, तर ती आहे आपला लिप लायनर. लिप लायनर जे आहे ते तुमच्या थोडंसं डार्क असलं पाहिजे तुमच्या लिपच्या कलरपेक्षा. आणि ते मी Mamaearthची जी लिपस्टिक आहे झिरो फोर नंबरची ती इथे मी यूज करत आहे. आता मी ही यूज करून करून संपवलेली आहे, तर बेस्ट लिपस्टिक आहे, तुम्ही यूज करू शकता आणि लाँग लास्टिंग आहे. जर तुम्हाला नॅचरल लिप दाखवायचे असतील तर फक्त एकच स्ट्रोक भरपूर आहे. आता आपण येथे ब्लश लावत आहोत आपल्या चिक्सवर आणि थोडंसं नाकावर आणि थोडंसं हनवटीवर आणि थोडंसं कपाळावर. आता यानंतर हायलायटर आपल्याला लावायचा आहे, जिथे आपले पॉईंट्स हायलाईट करायचे आहेत चेहऱ्याचे. आता यानंतर आपलं काउंटर येणार. आता यानंतर आपण काजळ वापरतो वापरतो रेणेचं, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. अतिशय चांगलं काजळ आहे, यात तुम्ही जे पैसे गुंतवत आहात ते खरोखर वर्थ it आहेत आणि मलासुद्धा हे पटलेलं आहे.
आता यानंतर जर तुम्हाला थोडासा डार्क कर करायचा असेल आपल्या लिपचा कलर तर तुम्ही आणि एक स्ट्रोक याच्यावर यूज करू शकता. आणि जर तुम्हाला सिल्की शायनी लुक पाहायला असेल लिपस्टिकचं तर असंच ठेवा. आणि जर तुम्हाला मॅट लुक करायचा असेल तर यात थोडंसं आपल्याला पावडर ॲड करायची, लूज पावडर जी कोणती तुम्ही यूज करता ती, आणि डॅब डॅब करून विदाऊट जास्त हे न करता आपल्याला आपल्या ओठांवरती लावायची आहे. याने मॅट लुक येतो आणि लाँग लास्टिंग जास्त राहते लिपस्टिक. आता एक टिश्यू पेपर घेऊन एक्स्ट्राचं जे लिपस्टिक आहे ते आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. आणि इथे बघू शकता की किती सुंदर मेकअप केलेला आहे. हा मेकअप फक्त आणि फक्त पंधरा मिनिटात होतो, पंधरा मिनिटाच्या वर लागत नाही. आपल्याला फक्त दोन वेळाच पॉज घ्यावी लागते. आणि पाहिजे असेल तर याकिनाचं तुम्ही जे आयलायनर आहे ते यूज करू शकता. बेस्ट आहे, हे सुद्धा वॉटरप्रूफ आहे. हे तुम्हाला लोकलमध्ये मिळून जाईल पन्नास साठ रुपये शंभर रुपये आसपास. आणि इथे तुम्ही हा माझा पूर्ण लुक बघू शकता, किती छान सुंदर आणि सोबर झालेला आहे. पावसाच्या वेळेस मी शूट केलेला आहे, तुम्ही ढगांचा कलर बघू शकता. शूट करता करता सुद्धा पाऊस आलेला आहे. बिहाइंड the scenes मी नंतर पोस्ट करेनच, बट बेस्ट झाला होता, लॉंग लास्टिंग होता, खूप वेळ राहिला. कुठलाही makeup spray setup set spray मी यूज केलेला नाही आहे. आणि एखादी सुंदर साडी आणि एक सुंदरसा नेकलेस मोत्यांचा अतिशय खुलून दिसतो आणि तुमचा मेकअप इथे पूर्ण होतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज बघायला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअरसुद्धा करा, जेणेकरून ज्यांना असा मेकअप करायचा आहे त्यांनासुद्धा करता येईल. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आता भेटूयात नेक्स्ट लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.